परिषदेसाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय प्रतापराव गुरव यांनी कृपया व्यासपीठावर यावं. न्यायाधीश ॲडव्होकेट अभय घुगे साहेब यांनी व्यासपीठावर यावं आणि या कार्यक्रमाचे, या परिषदेचे प्रमुख संयोजक डॉक्टर नितीनजी ढेपे यांनी व्यासपीठावर यावं. आजच्या या देवस्थान इनाम हक्क परिषदेच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून जे लाभलेत आपले माननीय प्रतापराव गुरव, ज्यांनी की या विषयात अनेक वर्ष असा लढा दिला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी दुसरे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत असे न्यायाधीश श्रीयुत अभयजी घुगे साहेब यांनी या संदर्भात इनाम जमीनच्या संदर्भात सुद्धा त्यांचा चांगला असा अभ्यास आहे आणि ज्यांनी महाराष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या वतीनं त्यांच्याकडे ही जबाबदारी आपण दिलेली आहे असे डॉक्टर नितीनजी ढेपे हे खऱ्या या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक असून आपण मी सर्वांना राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे माननीय श्री मल्लिकार्जुनजी गुरव कार्याध्यक्ष राष्ट्रीय गुरव समाज महासंघ, आनंदराव पाटील राष्ट्रीय उपाध्यक्ष, मनोहर ओक साहेब, गुंडेराव पावशरे राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, पत्रकार सिनियर पत्रकार डॉक्टर राजेंद्र वाघमारे, श्री मुकुंदजी आगलावे, श्री गणेशजी फुलारे कोषाध्यक्ष राष्ट्रीय गुरव समाज महासंघ, अनुपमाताई गुरव राष्ट्रीय अध्यक्षा राष्ट्रीय गुरव समाज महासंघ, तसेच भानुदासराव पानसरे, तसेच धनाजीराव गुरव, बंडूजी खंडागळे, धनश्री तडवळकर यांना सर्वांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलनासाठी समोर यावं.
इंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् दैवे सदा वंदिता, सामां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी आपण सर्वच आपल्या देवतांना प्रार्थना करूया.